राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे nagpur शहराध्यक्ष दुनेश्वर पेठे यांची तब्बल तेवीस लाखांनी फसवणूक करण्यात आली आहे. आरोपी ओमप्रकाश गोस्वामी हा त्यांच्या विश्वासातील होता. एक मित्र म्हणून त्यांनी आरोपीला आपल्या घरी राहण्यास जागा देखील दिली होती. तसंच आपले काही आर्थिक व्यवहार देखील त्याच्यावर सोपवले होते. मात्र आरोपीनं विश्वासघात करून त्यांची फसवणूक केली. या प्रकरणी nagpurच्या नंदनवन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव नंदन ओमप्रकाश गोस्वामी असून तो मध्य प्रदेशातील खार येथील रहिवासी आहे. आरोपीची ओळख दुनेश्वर पेठे यांची मित्र दिनेश गोस्वामीच्या माध्यमातून काही वर्षापूर्वी झाली होती. आरोपी नंदननं स्वतःला शेअर बाजारातील तज्ज्ञ म्हणून ओळख करून देऊन पेठेंचा विश्वास जिंकला. आरोपी नंदनची आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यानं दुनेश्वर पेठे यांनी त्याला आपल्या घरात राहण्याची परवानगी दिली आणि हळूहळू सर्व आर्थिक व्यवहार देखील त्याच्या जबाबदारीवर सोपवले. आरोपीनं चतुराईनं पेठे यांच्या झिरोडा ट्रेडिंग या फर्मचा नंबर बदलला, त्यात आपला आणि निलिमा कमालियाचा नंबर टाकला. नंतर पेठे यांच्या खात्यातून वीस लाख रुपये काढले आणि ऑफिसमधून तीन लाख रुपये लंपास केले. फसवणुकीची माहिती मिळताच दुनेश्वर पेठे यांनी नंदनवन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.